शालू नाच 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 शालू नाच, शालू नाच ग नाच ग नाच ग शालू नाच. त्यावेळी डुईट गाणं कोणाचं नव्हतं. डुईट गाणं हे पुण्यातून फक्त Sajan विशालच.
म्हणजे माझ्यासोबत अशा काही गोष्टी घडल्या होत्या, माझा लोकांबद्दलचा विश्वास उडायला लागला.
मला वाटतं प्रत्येक गाडीवरती आमच्या प्रोडक्शनच्या Sajan विशालच नाव आहे.
आपल्या जर अपेक्षा आपण ठेवल्या नाहीत ना जास्त, तर कधीच आपण कलह होऊ शकत नाही.
हां.
की त्यांच्या पाठीमागच फिरावं लागायचं, मला काम द्या.
हं.
दिवस दिवस बसवायचे म्हणे याला की तुझं गाणं करूया, तुझं गाणं करूया, तुझं गाणं करूया.
हं. हं.
दहा वाजता त्याला कळतंय तुझं गाणं आज नाही होणार, दोन दिवसांनी.
हं.
गीतकार म्हणून नाव दुसऱ्याच, संगीतकार म्हणून नाव दुसऱ्याच, माझ्याकडून एखादं गाणं गाऊन घेतलेलं असायचं, ते गाणं तर त्या सिडीमध्ये नसायचंच.
हं.
तर तुम्ही फुटपाथवर झोपलोय
अरे कत्ते बजे रे बाबा, चार बजे तेरी बायको उपाशीची आहे, भाकरी बिकरी भाकरी तुकडा ले पूजा.
हां. हां, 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 हां.
की वडील वारल्यानंतर कशी अचानक परिस्थिती बदलते, घरचे कसे म्हणजे माझे सगळे नातेवाईक वगैरे कसे बदलतात, हे सगळं पाहिलेलं आहे मी.
हं. हं.